ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कसे आहात मग सगळे? मजेतच असाल ना? मग आपले व्हिडिओज पाहताय ना? मी आज तुमच्यासाठी लहान मुलांचे बोरन्हाण का केले जाते यामागचे एक शास्त्रीय कारण व आध्यात्मिक कारण हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत. हा सण साजरा करण्याची सर्वत्र तयारी सुरू आहे. तिळगुळ वाटून एकमेकांना शुभेच्छा देणे, पतंग उडवणे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्यासाठी वाण देण्याची तयारी, या सगळ्या गोष्टींचा उत्साह असतो. याबरोबरच आणखीन एका गोष्टीची सर्वांना उत्सुकता असते, ते म्हणजे बोरन्हाण. संक्रांतीनिमित्त लहान मुलांचे बोरन्हाण केले जाते, पण यामागे काय कारण आहे हे काही जणांना माहीतच नसते व हे का केले जाते हेही माहीत नसते. बोरन्हाण का केले जाते व ते कसे करावे हे आपण जाणून घेऊयात. लहान मुलांचे बोरन्हाण का करायचे यामागे एक आख्यायिका आहे. असं म्हणतात की करी नावाच्या राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये म्हणून हा विधी करण्यात येतो. हा विधी सर्वप्रथम करी राक्षसापासून बचावासाठी बाळगोपाल कृष्णांवरच करण्यात आला होता. तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे. लहान मूल हे कृष्णाचेच रूप मानले जाते, त्यामुळे करी राक्षसाची सावली आपल्या मुलावर पडू नये म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा सुरू झाली. आता आपण यामागील शास्त्रीय कारण पाहूयात. ही एक विधी किंवा आख्यायिकाची प्रथा नाही, तर या बोरन्हाणमागे शास्त्रीय कारणही आहे, जे समजल्यावर तुम्ही घरातील चिमुकल्यांचे बोरन्हाण करालच. मकर संक्रांत ही ऋतुबदलाची चाहूल आहे. लहान मुलांना या बदलत्या ऋतूचा त्रास होऊ नये आणि या ऋतूमधील फळं त्यांनी खावीत म्हणून हा विधी केला जातो. मजा आणि मस्तीमध्ये लहान मूल न खाणारी फळं या निमित्ताने एकमेकांच्या संगतीने खातात. बोरन्हाण हे साधारणतः 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत मधल्या दिवशी कधीही बोरन्हाण करावे. बोरन्हाणसाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. बोरन्हाण हे 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांचे केले जाते. लहान मुलांचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो. घरगुती पद्धतीने तुम्ही हा सोहळा करू शकता. याच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचा वापर करणे शुभ मानले जाते. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी कुर्ता असे असावे. तसेच हलव्याचे दागिने आता बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा उपयोग केला असतो, ते आणावेत. बोरन्हाण घालण्यासाठी महत्त्वाचे लागते ते म्हणजे चिरमुरे, बोरे, करवंद, चॉकलेट्स, शेंगदाणे, ऊस, तिळगुळ, फुटाणे असे साहित्य घ्यावे. बोरन्हाणसाठी आपले नातेवाईक आणि आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमाला बोलवावे आणि एक पाट ठेवावा, त्याभोवती सुंदर रांगोळी काढावी, त्यावर बाळाला सजवून बसवावे. त्यानंतर बाळाला ओवाळावे व आपण जे बोरन्हाणचे महत्त्वाचे साहित्य घेतले आहे ते 3 वेळा बाळाच्या डोक्यावरून ओतावे. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. यात पण एक वेगळीच मजा असते हं. आपल्याकडे या परंपरा जपल्या जाणंही तितकंच महत्त्वाचे आहे. काही परंपरा या लुप्त होत जात आहेत. आपल्या या परंपरा आपणच जपणे ही आपली जबाबदारी आहे. यामध्ये कोणतीही अंधश्रद्धा नाही, उलटे यामागे शास्त्रीय कारणच दडलेले आहेत. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट व आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. राधे राधे.